हॅलो यूट्यूब फॅमिली, आज निघालो होतो आपण गोरेगाव फिल्म सिटीला. तर आज आपण असे वेगवेगळे फिल्म सिटीमध्ये वेगवेगळे सेट बघणार आहे सिरियलचे आणि पिक्चरांचे. तर चला मग.
दोघांना अटॅक केला.
त्याच्या गाड्या थांबल्या असत्या आपल्या.
आणि नंतर आलो आम्ही फिल्म सिटीमध्ये. इथं असे बघा सेटअप लागलेले होते सगळीकडे. तिथून आम्ही परत समोर निघालो आणि सगळीकडे असे पिक्चरच्या शूट्स चालू होत्या, पिक्चर आणि सिरियलच्या. नंतर इथं दादासाहेब फाळके चित्रनगरी फिल्म सिटी असं दिलेलं होतं, लिहिलेलं होतं. आणि खूप मोठी अशी फिल्म सिटी आहे.
शार्क टँक पण इथे.
अ, इथं आहे ना एंट्री.
आणि इथं बघा बॉलिवूड पार्क होता, तिथं पण आम्ही काही पिक्चर फोटो वगैरे शूट केले.
ऍक्शन काय रे? इथं म्हणे दोन घंटा.
आणि नंतर हे सर्व बघून आम्ही आलो होतो मंदिराकडे, जे सर्व पिक्चर आणि सिरियलमध्ये आपल्याला दाखवले जातात त्या मंदिर आम्ही मंदिरामध्ये आलो होतो. आणि हे तेच मंदिर जे सगळ्या पिक्चरमध्ये सिरियलमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि तिथं समोरच एका पिक्चरची शूट चालू होती, तिथं पण आम्ही थोडा वेळ शूट बघितलं आणि परत निघालो समोर. जे मला खूप अनपेक्षित गोष्ट माझ्यासोबत घडली होती, जी मला सर्वात जास्त सिरियल आवडते, आज ते साक्षात कलाकारांसोबत माझी भेट झाली आणि मला सिरियल आवडती लग्नानंतर होईनच प्रेम, त्यांच्यासोबत आमची आज भेट झाली होती. तिथं अगोदर आम्ही यांच्याशी बोललो आणि नंतर पर्सनली आम्हाला लग्नानंतर होईन प्रेम हे मुख्य जे भूमिकेत आहे पार्थ म्हणून ते आम्हाला खाली घ्यायला आले होते आणि आणि आम्ही त्यांच्यासोबत वरती गेलो परत आणि त्यांनी आम्हाला पूर्ण सेट दाखवला.
स्वतः आले.
आणि ते आमच्या थोड्या फ्रेंड सर्कलमधले असल्यामुळं खूप छान त्यांनी आम्हाला तिथं दाखवलं
हे असेल तर मर्यादा.
आणि सर्व छान असे बोलले. लग्नानंतर होईन प्रेम ह्या सिरियलचं नाव आहे. सर्व कलाकारांसोबत आम्ही भेटलो, नंतर फोटो वगैरे काढले.
आणि नंतर काव्या आल्या होत्या, काव्या मॅडम, त्या पण छान अशा बोलल्या आमच्यासोबत, त्यांच्यासोबत पण आम्ही फोटो काढले. आणि हा त्यांचा डायनिंग रूम, तिकडं किचन रूम जे मालिकामध्ये दाखवल्या जातात. आणि सर्वांनीच फोटो काढून घेतलं. आणि तुम्ही यूट्यूबला पण सर्च करून बघू शकतात लग्नानंतर होईनच प्रेम. आणि चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. फिल्म सिटी आणि सिरियलच्या काही सेटअप. Thank you.